पशुपालक मित्रांनो नमस्कार. ब्रिडिंगो नावाच्या ॲपमध्ये एक असं टूल आहे, त्या टूलचं नाव आहे प्रेग इझी. हे प्रेग इझी जे टूल आहे हे मी गेली जवळजवळ बरेच महिने झालं माझ्या डेअरी फार्ममध्ये मी वापरत होतो. या ठिकाणी ही जी गाय दिसते या गायीची टोटल हिस्ट्री म्हणजे ही गाय व्याल्यानंतर मी माझ्या मोबाईलमध्ये तिची नोंदणी मी 30 सेकंदामध्ये या ठिकाणी केली. 9123 टॅग नंबरची ती गाय व्याली कधी 5 जानेवारीला, त्याची नोंदणी मी लगेच केली. त्यानंतर त्यांनी मला मेसेज पाठवला त्या टूलमधून की गर्भाची तपासणी 15व्या दिवशी करून घ्या म्हणून. मी गर्भाची तपासणी करून घेतली, गर्भाशय ओके होतं. त्यानंतर 20व्या दिवशी परत मेसेज आला की जंताचं औषध देऊन घ्या म्हणून. मी जंताचं औषध दिलं. त्यानंतर त्या जनावराचा 28 फेब्रुवारी रोजी पहिला माज 1 नंबर आला. आम्ही ज्युपिटर नावाचा वळू त्याच्यामध्ये आम्ही EI केला आणि त्याची नोंद मी त्याच्यामध्ये लगेच करून घेतली. त्यानंतर जी हिट सायकल असते तसाच मेसेज आला की ह्या गाईला 21 दिवस पूर्ण होत आहेत आणि तिच्यावर लक्ष ठेवा. मी काटेकोरपणे लक्ष दिलं. त्यानंतर ती आली नाही. मी गर्भाची तपासणी या ठिकाणी करून घेतली. आता तपासणी करून घेतलेली जी तारीख होती ती 7 मे. त्या ठिकाणी मला असा मेसेज आला की त्या जनावराला आता आटवायचं आहे, तर 26 सप्टेंबरला तुम्हाला त्या गाईला आटवावं लागेल. अशा पद्धतीचा ज्यावेळेला टूलमधून ज्यावेळेला व्हॉट्सअपला मेसेज आला त्या पद्धतीनं मी त्याला आटवायची या ठिकाणी मी तारीख अचूक अशी समजून घेतली आणि आटल्यानंतर या ठिकाणी आता या टूलमधून मला आता डेट आलेली आहे की या जनावरांची अपेक्षित डिलिव्हरीची तारीख 7 डिसेंबर रोजी आहे. हे टूल वापरल्यामुळं 30 सेकंदामध्ये माझी जनावरांची डिलिव्हरी झाल्यानंतर मी तारीख ॲड केली आणि 300 दिवस मला अगदी मी निवांत आणि निष्काळजीपणानं राहिलो. कशासाठी? तर वारंवार याचे व्हॉट्सअपला मेसेज येत राहतात आणि आम्हाला अलर्ट देत राहतात. तुम्हीही हे टूल जरूर वापरा. तुम्हाला टूल वापरायचं असेल तर ब्रिडिंगो नावाची ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि ह्या डेअरी फार्मिंगचं अर्थशास्त्र मजबूत करा.